हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. चला तर गुड मॉर्निंग. आजच्या व्हिडिओची सुरुवात सकाळच्या छान छान स्वयंपाकापासून करते आहे. सकाळी सकाळी बघा किती धावपळ, मला माहीत आहे तुमची माझी सर्वांची सारखीच असते. आणि त्यातही मग एक मोठा प्रश्न असतो तो म्हणजे भाजी कशाची करायची, कारण मुलांचे बरेच नखरे असतात, हे नाही खात, ते नाही खात, हे नको, ते नको, ते नको. आणि हा प्रश्न खरंच ना म्हणजे चक्रावून सोडतो. पण आता त्याच त्या भाज्या तर करायच्याच असतात, पण त्याला ना थोडासा असा नवीन व्हर्जन किंवा नवीन त्यात मसाले वगैरे ॲड केले ना तर त्यामध्ये नक्कीच नवीन टेस्ट ॲड होते आणि मुलं ते आवडीने खाऊन घेतात. आणि असेच जे आहे छोटे मोठे एक्सपेरिमेंट मी करत असते. आता गोबीची भाजी आवडीने खात नाही, सो त्यामध्ये मी ना टोमॅटो जरा एक्स्ट्राचा घालते. टोमॅटोने कशी मस्त आंबट गोड अशी चटपटीत चव येते. शिवाय कधी त्यामध्ये मग मी मॅगी मसाला घालते, तर कधी पावभाजी मसालाही घालते बरं का. पावभाजी मसाला घातला ना की म्हणजे दोघंही बापलेकं मस्त अशी पूर्ण भाजी संपवतात आणि म्हणजे असं त्यांच्या तोंडातून निघतच नाही की अरे यार काय आज गोबीची भाजी बनवली. सो असं फक्त मसाले चेंज करून कधी टोमॅटो घालायचा, कधी त्यासोबत आलू घालायची, तर कधी वाटाणा असतोच. आणि आता तर छान हिवाळा आहे त्यामुळे वाटाणा भरपूर आहे आणि कसं सीजनल जे मिळतं ना ते खायलाच पाहिजे. जसा ऋतू बदलतो तसं आपल्या शरीराच्या रिक्वायरमेंट्स बदलतात आणि त्यानुसारच जे आहे म्हणजे निसर्गाने सोयच करून ठेवलेली आहे बरोबर. ज्या ज्या ऋतूत आपल्या शरीराला जे जे हवं असतं ते ते पिकतं आणि ते ते आपण भरपूर प्रमाणात खाल्लं की मग आपली हेल्थ छान राहते. सो माझा तोच प्रयत्न असतो, जे काही सीजनल येतं, कारण ते आपल्या खिशालाही परवडतं, शिवाय आपल्या शरीरासाठीही चांगलं असतं. सो त्यामुळे ते पदार्थ जास्त प्रमाणात खाण्याचा मी नेहमीच प्रयत्न करत असते. आरू वगैरे करते थोडासा कंटाळा, पण त्यांनाही मी जबरदस्तीने खाऊ घालते. सो चला भाजी बनवून तयार झाली आणि आज मी नाश्त्यासाठी बनवते आहे उपमा. आणि बघा बऱ्याचशा गोष्टी आता सकाळी भरपूर धावपळ असते आणि ना या धावपळीत बऱ्याचदा आपल्यातनं चिडचिड चिडचिडेपणा खूप येतो, सोबत ना थोडीफार निगेटिव्हिटीही येते, मीच का करू मीच का करू, कारण कामं भरपूर असतात, वेळ फार कमी असतो आणि ॲप्रिशिएट करणार कोणीच नसतं. सो अशा वेळेस जे आहे थोडंफार चिडचिड होतंच, पण ना जर आपण आधीच पूर्वतयारी करून ठेवली ना तर मात्र हे कामही इझिली होऊन जातात. जसं बघा उपमा मी आठवड्यातून दोनदा तरी बनवतेच आणि तुम्हालाही माहीत आहे आता उपमा बनवायचा म्हणजे रवा भाजायला भरपूर वेळ लागतो. सो त्यामुळे ना माझा रवा आधीच भाजलेला असतो. महिन्याचा किराणा भरला की मी सर्व रवा तेव्हाच भाजून ठेवते, म्हणजे जेव्हा केव्हा मला उपमा बनवायचा असला ना तेव्हा इझिली बनवून जातो.
स्वयंपाकच नाही, इतरही काही कामं असली ना त्याचीही आपण पूर्वतयारी जर आधीच करून ठेवली ना बघा आपले बरेचसे कामं इझी होतात. त्या गोष्टीचा मुख्य म्हणजे आपल्याला स्ट्रेस येत नाही आणि ज्या गोष्टीचा आपल्याला स्ट्रेस येत नाही त्या गोष्टींना आपण खूप आनंदित होऊन करतो आणि त्यामुळे ना त्या व्यवस्थित होतातही, सक्सेस होतातही आणि त्यातनं मिळणारं जे मग समाधान असतं, आनंद असतो, तो काही वेगळ्याच लेवलचा असतो. सो प्रयत्न करा सकाळची ही जी चिडचिड आहे, येणारा स्ट्रेस आहे, हे सर्व काही म्हणजे दूर ठेवायचं असेल तर रात्रीचीच जे आहे थोडीफार तरी पूर्वतयारी करून ठेवावी स्वयंपाकाची. नाही काहीतरी डोक्यात हे तरी फिक्स असावं की उद्या मला कशाची भाजी करायची आहे किंवा नाश्त्यात काय बनवायचं आहे. आमच्याकडे ना म्हणजे कोणताही सण असला तर पुरणपोळीचा खूप मान असतो. म्हणजे तुम्हाला आवडो न आवडो, तुम्ही खा किंवा नका खाऊ, पण देवाच्या नैवेद्यासाठी पुरणपोळी बऱ्याचशा सणांमध्ये करावीच लागते. जसं दिवाळी असू देत, होळी असू देत, मकर संक्रांती आणि बरेचसे असं आहेत फेस्टिवल की पुरणपोळीचा मान असतो. पण मला मात्र पुरणपोळी फार आवडते आणि माझ्या पिहूला पुरण फार आवडतं, त्यामुळे मी पुरण बनवायचा कधी कंटाळा करत नाही. आणि मकर संक्रांतीच्या ब्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत शेअरही केलं की खूप इझिली जे आहे माझं पुरण बनून जातं, त्यामुळे ना मला त्याचं टेन्शन जरा येत नाही, स्ट्रेस येत नाही का पुरण चांगलं बनेल नाही बनेल किंवा पातळ होईल, घट्ट होईल, कोरडं होईल. छान बनतं त्याने पुरण. आणि पुरणपोळी म्हणजे गरम गरम ताजी ताजी असू देत किंवा मग शिडी गरम करून खायचं असू देत, मला फार आवडते. इथे तुम्हाला हे जे प्लांट दिसतंय ना ग्रीन कलरचं, सो प्लीज मला कमेंट करून सांगा की हे प्लांट नेमकं कशाचं आहे ते. कारण मी हे प्लांट घेऊन आले तेव्हा माझ्या डोक्यात होतं की हे कलांचोचं प्लांट आहे, त्याला फ्लॉवर्स येतात. जसं बघा हे साईडला तुम्हाला दिसतंय क पिंक कलरचा बंच फ्लॉवरचा, ते पण कलांचोच आहे आणि त्याला छान फ्लॉवर्स येतात, छान बंचमध्ये येतात आणि भरपूर दिवस राहतात. सो माझ्या डोक्यात हेच होतं की हे सुद्धा प्लांट कलांचोचंच आहे आणि याला फ्लॉवर्स येतील. पण छान वाढत आहे वाढत आहे ते आणि मी हॅपीही खूप होते की प्लांटची ग्रोथ खरंच छान होते आहे, पण त्याला अजूनही फ्लॉवर्स आलेले नाहीत आणि एक वर्ष झालं हे माझ्यासोबत आहे. सो फायनली मी काय केलं, म्हणजे गुगल लेन्स ओपन केली. माझ्याकडे कोणतंही नवीन झाड आलं, ज्यांना ज्या झाडाला मी ओळखत नसेल ना, तर मी सरळ गुगल लेन्स ओपन करते, स्कॅन करते आणि त्यावरनं एक्झॅक्ट नाव वगैरे सर्व येऊन जातं आणि त्या नावानुसार मग गुगलला किंवा यूट्यूबला वगैरे त्याचे रिक्वायरमेंट वगैरे मी सर्च करत असते. सो हे प्लांट I don't think की हे म्हणजे फ्लॉवरिंग प्लांट नाही आहे ते. ते ॲक्च्युली जे किडनी स्टोनच्या पेशंटसाठी असतं ना, ते पानफुटीचं ज्याला आपण म्हणतो ते प्लांट आहे आणि ते माझ्या काहीच उपयोगाचं नाही. सो मी विचार करते ते उपटून टाकावं, पण त्याला जर का फुलं येत असतील ना तर प्लीज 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 मला तसं कमेंट करून सांगा, तर मी ते ठेवेल, नाहीतर डेफिनेटली मी उद्या किंवा परवा ते उपटून टाकेल. आणि बघा माझे हे सर्व indoor plants आहेत आणि इंडोअर प्लांट्समध्ये म्हणजे पाणी कसं घालायचं, कारण बऱ्याचदा ना माझ्या फ्रेंड्स आहेत त्या मला फोन करून विचारतात की तुझे प्लांट्स इतके हेल्दी दिसतात स्नेहा, आणि आमचे प्लांट्स ना काही दिवस राहतात हेल्दी छान आणि त्यानंतर हळूहळू एक एक पान खराब होत जातं आणि प्लांटच खराब होतं. त्याचं सर्वात महत्त्वाचं कारण काय असतं माहीत आहे का? Over watering. तुम्ही झाडाला कमी पाणी दिलेलं ते झाड खपवून घेतं, खरं सांगते. माना टाकतं, सुकतं, असं वाटतं की पान जळ झाड जळतं की काय, पण जेव्हा केव्हा तुम्ही त्यांना पुन्हा पाणी घालाल ना ते झाड मस्त पुन्हा टवटवीत होतं, त्याला फारसं नुकसान होत नाही. काय काय तर एक दोन पानं गळून पडतील पण झाड जगतं. पण तुम्ही जर ओव्हर वॉटरिंग करत असाल ना तर मात्र ते झाड जातच जातं. कारण ओव्हर वॉटरिंग केलं ना आपल्याला त्या मुळांची कंडिशन काय आहे ते दिसत नाही. आपण पाणी टाकत जातो टाकत जातो, त्यामुळे ते मुळं सडून येतात आणि हळूहळू मग एक पान दोन पान करता करता पूर्ण झाड जातं आणि ते रिकवर नाही होत. कमी पाणी दिलं झाडाला ते झाड सुकलं ना ते लगेच रिकवर करता येतं, पण एकदा का मुळं खराब झाली ना ते पानं रिकवर झाडं रिकवर होतच नाहीत. सो indoor plants असू देत किंवा आउटडोअर प्लांट असू देत, फक्त पाणी घालताना जरी तुम्ही काळजीपूर्वक घातलं ना तरी बघा तुमचं झाड खूप छान जगतं, खूप हेल्दी राहतं. आणि ना म्हणजे एक छोटीशी रिक्वेस्टच म्हणा, तुम्ही अजूनही gardening स्टार्ट केलं नसेल ना तर तुम्ही स्टार्ट करून बघा. एक प्लांट आणा, दोन प्लांट आणा आणि त्या किंवा नसेल ना घरचे आणू देत किंवा आणून देत तर कटिंग्स मिळवा इकडनं तिकडनं, पण gardening स्टार्ट करा. खरंच म्हणजे जो काही आपल्या घरातला स्ट्रेस असतो, घराचा, कामांचा, नात्यांचा, मुलांचा जो काही स्ट्रेस असतो ना अगदी छूमंतर होऊन जातो. आणि कोणीच कोणतेच नवरे ना असे प्लांट्स वगैरे आणून देत नसतात. स्वतःच्या हॉबी आहेत ना स्वतःलाच त्या पूर्ण करायच्या असतात. सो कधी भांडून कधी प्रेमाने, नाहीतर मग इकडनं तिकडनं कटिंग आणून तरी करा, पण स्वतःचं जे आवडी आहेत ना त्या नक्की जपा. सो चला आता गार्डनमध्ये वेळ घालवणं खरंच मी तरी रिफ्रेश झालेली आहे आणि आता लागलेली आहे कामाला. आरोही आली स्कूलमधनं आणि तिचं चालू होतं मम्मा प्लीज काहीतरी बनव चटपटीत, आणि खूप दिवस झाले पाणीपुरी बनवलेलीच नाही घरी. सो डिसाईड केलं की चला पाणीपुरीच बनवूयात. त्यासाठी बघा पाणी घेतलं, खूप सारं मस्त आलू कांदा वगैरे चिरून आलू उकळून घेतले. त्यानंतर सांबार आणि भरपूर पुदिना जो माझ्याच गार्डनमधला आहे, तीन चार मिरच्या, अद्रकचे तुकडे आणि एक चम्मच जिरं घालून ना मस्त मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं. आणि इतकी छान पाणीपुरी बनते ना घरच्या घरीच की तुम्ही जी म्हणजे ठेल्यावरची किंवा स्ट्रीटवरची जी आपण पाणीपुरी खातो ना ते विसरूनच जाल. अगदी इझीच आहे पाणी बनवणं तरी फारच इझी आहे. मी नेहमी घरीच बनवत असते. बाहेर कसं आपण दहा रुपयाची खातो, वीस रुपयाची खातो, त्याने पोट भरतं पण मन काही भरतच नाही. आणि घरी बनवली ना छान आपलं पोटही भरतं, मनही भरतं, शिवाय भरपूर पैसेही वाचतात आणि हेल्दीही खायला प्यायला मिळते. बघा या पाण्यामध्ये मी एक चम्मच फक्त जे आहे पाणीपुरी मसाला, एक चम्मच काळं मीठ, एक चम्मच साधं मीठ आणि छान अर्धा वाटी जे आहे चिंचेचा कोळ घातला.
पाणी माझं रेडी झालं, पण एवढ्याने आमचं काही होत नाही, आम्हाला त्यासोबत छान खटाई वगैरेही हवी असते. सो त्यासाठी इथे मी बघा अर्धी वाटी चिंचेचा कोट घेतला, त्यामध्ये अर्धीच अर्धा ग्लास पाणी घातलं, सोबत गूळ आणि काळं मीठ घातलं आणि त्याला घट्टपणा यावा म्हणून त्यामध्ये थोडंसं जे आहे आपलं गव्हाचं पीठ मिक्स केलं आणि जिरेपूड वगैरे छान चवीसाठी जे जे लागतं ते सर्व टाकलं आणि फक्त पाच मिनटं हे सर्व उकळून घेतलं. इतकी छान खटाई बनते का कायच सांगू तुम्हाला. आणि तसंही खटाई नाही बनवली तरी म्हणजे चालून जातं, पण ना आपण आता बाहेर पाणीपुरी खातो तर मस्त पाणीपुरी खाल्ल्यानंतर तो शेवटचा फुग्यासाठी आपण हट्ट करतो ना, मग घरीही तीच फिलिंग यावी म्हणून जे आहे मी खटाई बनवतेच. आणि ह्या पुऱ्या ज्या तुम्ही पाहत आहेत हे मी काही दिवसापूर्वी डीमार्टला गेली होती, सो तिथनं घेऊन आले. आपण आता पाणीपुरीचं पॅकेट वगैरे जरी घरी आणलं ना तेही महागात पडतं, शिवाय कसल्या तेलात तळलं वगैरे तेही आपल्याला माहीत नसतं. सो असे पॅकेट्स आणले आणि घरी असे मस्त तळून घेतले ना तर म्हणजे कमी पैशात भरपूर आणि हायजेनिक जे आहे आपल्याला पाणीपुरी खायला मिळते. आणि आरोहीची एक्साइटमेंट तुम्हाला दिसतेच आहे. पाणीपुरी म्हटलं की म्हणजे काही विचारायचं कामच नसतं, तयारी चालू असते तेव्हापासनं ती माझ्या मागे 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 आणि कधी बनते मम्मा, कधी बनते मम्मा असं तिचं जे आहे चालूच असतं. आणि बघा म्हणजे घरच्यांनाही खुश करण्यासाठी फार काही असं करायची गरज नसते, त्यांच्या आवडीचा एखादा पदार्थ घेत बनवला की बस ते आपल्याला डोक्यावरच उचलून घ्यायचे फक्त बाकी असतात. चला आता छान आमची इथे पाणीपुरी तयार झालेली आहे आणि तुम्हाला दिसत आहे काय मस्त टम्म फुगलेले आहेत ना पुऱ्या. मी पाणीपुरीच्या ज्या पुऱ्या आहेत ना त्या घरीही बनवते आणि खूप इझिली बनतातही बरं का. पण आज माझ्याकडे ह्या पुऱ्या होत्याच आयत्याच, सो तोडूनच घेतल्या आणि त्या संबंधित ना एक मी व्हिडिओ व्हिडिओ पण बनवलेला आहे, तर व्हिडिओच्या लास्टमध्ये लावतेच मी. म्हणजे जेव्हा केव्हा अशा पुऱ्या तयार नसतील आणि पुर पाणीपुरी खायची इच्छा होईल ना, सो घरी आपण झटपट बनवून खाऊ शकतो. सो चला पाणीपुरी मस्त बनली आमची, सोबत दहीपुरीही बनवली. आणि आता काय, चला आरोही आणि मी छान आता आमची पाणीपुरी एन्जॉय करतो. पिहूच्या स्कूलमध्ये सॅटर्डेला ॲन्युअल डे आहे आणि त्याचाच जो आहे हा ड्रेस त्याला मिळालेला आहे, पण पिहूला मात्र अजिबात आवडलेला नाही. सो पिहू फार चिडचिड करत होता, त्याला तो ड्रेस म्हणजे बघूनच आवडला नव्हता. पण मी सकाळीच तो छान वॉश वगैरे केला आणि आता त्यांनी त्याला म्हटलं घालून दाखव. खरं सांगायचं तर मलाही फारसा आवडला नव्हता, पण तो नाराज होईल म्हणून ना त्याला मला खूपच आवडला, खूपच सुंदर आहे पिहू बाळा, तू खूपच सुंदर दिसतो या ड्रेसमध्ये असं ना, म्हणजे त्याला खूप स्तुती केली, खूप ॲप्रिशिएट केलं. आणि असंच करायचं असतं बघा, आपणही जर मी पण म्हटलं असतं ना की नाही खरंच छान नाही, तर मग त्याने तो ड्रेस घातलाच नसता आणि त्याचं चालू झालं असतं मला डान्सच करायचं नाही वगैरे वगैरे. पण मग आपण त्यांची स्तुती केलं ना की त्यांनाही जरा बरं वाटतं, हो हो मम्मी म्हणते आहे तर छान आहे, आणि मग तो आवडीने घालूनही घेतो.
पण चला आता पाणीपुरी वगैरे खाऊन झाली, पिहूचा डान्स बघून झाला आणि भरपूर वेळ गेला माहीत आहे का या सर्व गोष्टींमध्ये. आणि पसारा बघितलाच तुम्ही, म्हणजे काहीही जरा जरी वेगळं खायला वगैरे करतो म्हटलं ना तर त्यामागं ना कामं भरपूर निघतात आणि त्यामुळेच मग आपण घरी बनवायचा म्हणजे कंटाळा करत असतो. मार्केटमध्ये गेली असती, खाऊन आली असती तर माझे किती सारे कामं वाचले असते. एकतर बघा किती सारं जे आहे माझ्या गॅसच्या ओट्यावर सुद्धा म्हणजे पसारा झाला, शिवाय भांडेही भरपूर पडले. पण आता म्हणजे आवडीचंही खायचं आहे, ते हेल्दीही पाहिजे आणि पैसेही वाचवायचे आहेत, तर मग असे शिल्लकचे कामं करावेच लागतील नाही का. सो चला आता मी माझे भांडे घासून घेते आणि मला स्वयंपाक वगैरेही त्यानंतर करायचाच आहे. पण त्याआधी आता या बॉटलमधलं बघा ऑइल संपलं होतं, सो ते मला इथे पुन्हा फिल करायचं आहे. आणि या चाळणीमुळे ना ते काम खरंच खूप इझी झालेलं आहे. आणि बघा ना, म्हणजे आपण उगाच भीत असतो. ह्या बॉटल माझ्याकडे तीन महिन्यापासून आहेत जवळपास आणि तरीही मी त्या यूजमध्ये आणतच नव्हती, कारण मला भीती होती आमच्याकडे आई आहेत, मुलं आहेत आणि ते व्यवस्थित सांभाळतील नाहीत, फोडतील. त्या फुटल्या असत्या तर ठीक, पण त्यांना काही लागू वगैरे नाही, अशी बरीचशी भीती मनात होती. सो त्यामुळे मी म्हणजे यूज नव्हते करत. पण आता आठ ते दहा दिवस झाले मी यूज करते आहे. आणि आणि खरंच म्हणजे मुलं पण या बॉटलसोबत इतके लवकर ना हँडी झालेले आहेत, म्हणजे अगदी इझिली हँडल करतायत ते बॉटल. म्हणजे असं एकदाही मला पाहून अशी भीती वाटली नाही की अरे यांच्या हातून पडेल का किंवा काय. अगदी मस्त सांभाळून त्यांना पाहिजे तेव्हा तेल वगैरे ओतून घेत आहेत ते. आणि बॉटलही तशा फार अशा पातळ वगैरे नाही आहेत, त्याचा कास ना भरपूर जाड आहे, त्यामुळे त्यांना इझिली अशा फुटणारही नाहीत असं मला तरी वाटतंय. आणि आज सकाळची भाजी आहे आणि पोळ्याही तीन चारच कर स्नेहा असं जेव्हा आरोहीच्या पप्पांनी म्हटलं ना तेव्हा खरं सांगते इतकी खुश झाले मी. आणि आपल्या बायकांना आणखी पाहिजेही काय असतं बरं, एखादं जरी आपलं काम कमी झालं ना त्यातच आपल्याला भरपूर आनंद मिळत असतो. आणि मी इथे हेच विचार करत आहे, चला भाजी आहे, तीन चार पोळ्या पटपटपट करते आणि आणि जो काही मला आता पंधरा वीस मिनिटाचा जो एक्स्ट्राचा वेळ मिळेल त्या वेळेचं जे प्लॅनिंग आहे ते माझ्या डोक्यात आता चालू होतं. गोष्टी ना फार छोट्या छोट्याच असतात, पण त्यातही आनंद मानला ना खरंच मग जीवन खूप सुखी आहे. जसं बघा या पाऊचमधला एकही थेंब वाया गेलं नाही आणि पूर्णचे पूर्ण तेल छान त्या गंजामध्ये मी काढून घेतलं, याचाही मला आनंद झालेला आहे. म्हणजे मला एवढंच म्हणायचं आहे की प्रत्येक गोष्टीत आनंद आहे, फक्त तो शोधता आला पाहिजे. आणि ना समाधानापेक्षा दुसरं सुख कोणतंच नाही आहे. कितीही असलं ना खूप जास्त ना आपण जर समाधानीच नसेल तर त्याचा काहीही फायदा नाही. आणि आपल्याकडे तोडकं मोडकं जरी असेल पण त्यातूनही आपण त्यातही आपण आनंद मानला, समाधान मानलं ना तर जीवन खरंच खूप सुंदर आहे. सो चला मी आता माझा स्वयंपाक करून घेते पटपटपट आणि त्यानंतर मला आहेत काही एक दोन वस्तू बनवायच्या जे माझ्या डोक्यात आहे, त्याची प नाही काही तर प्रिपरेशन तरी करून ठेवते. चला आता व्हिडिओ इथेच संपवते आणि तुम्हाला उद्या भेटते पुन्हा अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो छान छान कमेंटही करा. चला बाय, टाटा.